सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रेला धार्मिक विधीसह परंपरेनुसार सुरुवात झाली आहे तसेच यात्रेचं प्रमुख आकर्षण असलेला अक्षता सोह्याचा विधीही लाखोंच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे दरवर्षी मकर संक्रांतीला सिद्धरामेश्वरांची यात्रा साजरी होत असते यात्रेचं मुख्य आकर्षण हे सिद्धरामेश्वरांचा विवाह सोहळा कुंभाराची कन्या सिद्धरामेश्वर महाराजांची भक्त होती आणि ती त्यांच्यासोबत विवाह करू इच्छित होती मात्र महाराज असल्यामुळे त्यांनी कुंभार कन्याला स्पष्ट नकार दिला मात्र भक्ताची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांनी आपल्या जवळच्या योगदंडाबरोबर विवाह करण्यास सांगितले होते कुंभारकन्या त्या गोष्टीला राजी झाली त्यामुळे योगदंडाची विधिवत पूजा करून या लग्न सोहळ्याला यात्रेने सुरुवात होते कसबा परिसरात असणारा हिरे हब्बू वाड्यात ह्या लग्न सोहळ्यासाठी विधिवत पूजा करून नंदीध्वजाची हो मिरवणूक काढली जाते हेच नंदीध्वज हो समाजाच्या सर्व जातीचे प्रतिनिधित्व करतात झालेल्या यात्रेला महाराष्ट्रासह कर्नाटक आंध्र प्रदेशमधील भाविकांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडतो या सोहळ्यासाठी काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे तसेच पालकमंत्री विजयकुमार देशमुख यावेळी उपस्थित होते